राम राज्याची संकल्पना अशी आहे की या पृथ्वीवर अनाचार माजल्यानंतर ज्यावेळी ईश्वर अवतीर्ण होण्याचा प्रसंग येतो तिथूनच रामराज्य सुरू होतं. जादिनी प्रभू गर्भई आये, सकल लोक सुख संपत्ती छाये. ज्या दिवशी ईश्वर गर्भामध्ये येतो त्या दिवसापासून सगळे सुखामध्ये नांदायला सुरुवात होते. आता अजून मायक्रो लेवलचा अर्थ सांगतो. ईश्वरीय अवतार होण्यापूर्वी पृथ्वीमध्ये काही चेंजेस व्हायला सुरुवात झाली. हे वेद, उपनिषद, ब्रह्मसूत्रांचा अभ्यास केल्यानंतर, पौराणिक कथांचा अभ्यास केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. म्हणून रामराज्याची जी कल्पना आहे ती आपण नीट समजून घेतली पाहिजे. आपण सगळे राममय झालेलो आहोत. राम होय मानसी ध्यानी चिंतनी जयासी, राम होय त्यासी संदेह नाही भरवसा. ही परिस्थिती अयोध्येमध्ये आली. अयोध्येचे लोक रामे झाले सकळीक. राम ध्यानी आहे, चिंतनी आहे, मानसी आहे. रामाच्या भजनामध्ये इतकी लोक दंग झालेली आहेत की अयोध्येचे लोक रामे झाले सकळीक. मग आता रामराज्याची कल्पना आपल्याला नीट समजावून घ्यावी लागेल. ज्यावेळी प्रभू राम गादीवर बसले म्हणजे रामराज्य अवतीर्ण झालं असं बिलकुल नाही. बारकाई नाही का? ज्या असणाऱ्या भयानक कंपित झालेल्या ठिकाणी जिथे तुम्हाला होम करायला देखील परवानगी नव्हती, यज्ञ करायला परवानगी नव्हती, तिथे यज्ञ सुरू झाले अयोध्येमध्ये. झाले रामराज्य. प्रभू राम ज्यावेळी वनवासाला गेलेले आहेत, पहा बारकाईने ऐका, वनवासात गेल्यानंतरही रामराज्य सुरू झालेलं आहे. राम वनवासात तेने वसे सर्व देश, केले नामाचे चिंतन, समर्थ तो नवे भिन्न. राम वनवासाला गेल्यानंतर देखील अनेक लोकांचा तिथे उद्धार केला. म्हणजे रामाने काय केलं, वनवासात गेल्यानंतर सुद्धा रामराज्याची कल्पना त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. विश्वामित्र ज्यावेळी आलेले आहेत अयोध्येच्या दरबारामध्ये, राजा दशरथाकडे आपल्या मुलाची मागणी करतायत, राजा दशरथ देत नाही. त्यावेळी वसिष्ठ समजावून सांगतायत. त्यावेळी सुकुमार पावलं कोदंडधारी प्रभू राम आणि लक्ष्मण ज्यावेळी वनामध्ये जातायत, वनामध्ये गेल्यानंतर ताटका पुढून आते विश्वामित्र सांगतायत एका बाणात वध आहे, निस्ता वध नाही, ताटकाला स्वयंरूप करून टाकलेलं आहे. झाले रामराज्य. ज्या वनामध्ये होम यज्ञ करण्याची परवानगी नव्हती त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र उभे आहेत आणि विश्वामित्रांना सांगतात, याग सुरू करा, आम्ही रक्षण करतोय. ही वार्ता कळाल्यानंतर मारीच आणि सुबाहू धावून आलेले आहेत. मारीच आणि सुबाहू यांच्या असणाऱ्या सोबत राक्षसी सैन्यानं इतका हाहाकार माजवलेला होता की जंगलचं मंगल निघून गेलेलं होतं आणि दानवी सत्ता तिथे निर्माण झालेली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये बाणाच्या फाळानं मारीचवर असा प्रहार केला, असा प्रहार केला की तो 7 योजन समुद्राच्या पलीकडे जाऊन पडला.
सुबाहूचा अंत आहे, राक्षसी सैन्यांचा लक्ष्मणाने अंत केलेला आहे. म्हणजे ज्या वनामध्ये होम होत नाहीये तिथे गादीवर बसण्या अगोदर प्रभू रामानं रामराज्य सुरू केलं. झाले रामराज्य. पुढे जनक नगरीमध्ये गेलेलं आहे. जनक नगरीमध्ये गेल्यानंतर सगळे असणारे राजे दंभ आणि अहंकारानं सत्तेच्या मस्तीमध्ये तिथे बसलेले आहेत. कामनेनं आणि वासनेच्या नजरेनं सीता माताकडे पाहतायत आणि धनुष्य उचलायचं आणि सीतेचं हरण करायचं आहे या भावनेने तिथे उपस्थित आहेत. प्रभू रामचंद्र तिथे विश्वामित्रांबरोबर गेलेले आहेत आणि ज्यावेळी कुणाला हे शक्य होत नाही त्यावेळी राजा जनक उठतो आणि सांगतो, माझी चूक झाली, मी हा अशा पद्धतीचा प्रण केला, माझी मुलगी अविवाहित राहील, मी हा प्रण करायला पाहिजे नव्हता, या पृथ्वीवर एकही शूरवीर नाही. त्यावेळी लक्ष्मण उठला, रागानं डोळे लाल बुंद झाले आणि लक्ष्मण म्हणाला, दादा मला आज्ञा द्या, ही पृथ्वी मी 8 वेळा ब्रह्मांड फिरवून दाखवतो. इतकी शक्ती माझ्या असणाऱ्या लक्ष्मणामध्ये होती. विश्वामित्रांनी लक्ष्मणाला शांत केलं. ज्यावेळी प्रभू राम उठले त्यावेळी फक्त त्या धनुष्याकडे 2 पावलं चालत गेले तर सारी पृथ्वी भयकंपित झाली, कारण आता धनुष्य तुटणार आहे. त्यावेळी लक्ष्मणानं आपल्या पायाशी कश्यप आणि ही पृथ्वी दाबून ठेवली, तिचा बॅलन्स जाऊ नये म्हणून. रामचरित मानस वाचा, मग तुमच्या लक्षात येईल नेमकी राम राज्य जनक नगरीमध्ये झालं कसं हे सांगतो. त्या ठिकाणी सगळे सत्ता पिपासू राजे एकत्र आलेले आहेत आणि एकत्र आलेल्या राजांना फक्त ते धनुष्य मोडायचं आहे आणि सीतेला वरायचंय, लक्षात ठेवा. आणि प्रभू रामचंद्र ज्यावेळी तो धनुष्य हातामध्ये घेतात, प्रत्यंचा लावण्या अगोदर धनुष्य मोडतो आणि त्या कडकडाटानं पृथ्वी दोलायमान होते. लक्ष्मण आपल्या पायानं दाबतो, लक्षात ठेवा. आता तिथे रामराज्य झालं कसं, इंटरप्रिटेशन नीट ऐका. मदमस्त झालेले अहंकारी पुरुष ज्या दरबारामध्ये बसलेले होते, शिवाच्या धनुष्याच्या जहाजावर आरूढ झालेले होते. शिवाचं धनुष्य म्हणजे जहाज आहे, प्रभू रामाचं बाहुबळ म्हणजे समुद्र आहे. या समुद्राच्या बाहुबळामध्ये हे जहाज असं कोलमडून पडलं की त्या अहंकारी राजे तिथे बुडून गतप्राण झाले. विठ्ठल. इंटरप्रिटेशन लक्षात नसेल आलं तर परत सांगतो. प्रभू राम सागर आहेत, त्या शिवधनुष्याच्या जहाजावर चढणारे अहंकारी लोक आहेत. शिवधनुष्य मोडलं, यांचा अहंकार मोडला, यांच्यातलं पशुत्व बदलायला सुरुवात झाली. म्हणजे जनक नगरीमध्ये झाले रामराज्य. पुन्हा येतात अयोध्येमध्ये. अयोध्येमध्ये आल्यानंतर राजा दशरथाचा असणारा तो प्रसंग आहे. राजा दशरथाला त्याची असणारी कैकेयी वचनामध्ये बद्ध करून सांगते की त्याला काय द्यावं लागेल.
वनात पाठवावं लागेल. आणि ही वार्ता ज्यावेळी रामाला कळाली, प्रभू राम म्हणतात, अहो आमच्यासाठी तर आनंद आहे, <laughs> तुमचं वचन मला पाहायला मिळतंय, किती मोठा आनंद आहे. जिथे सत्ता पिपासू लोक आहेत, सत्तेसाठी एकमेकाच्या उरावर बसतात, त्यांनी कधीतरी रामचरित मानस वाचलं पाहिजे. ही फिलॉसॉफी ऑफ लाईफ आहे. सत्तेचा त्याग आहे फक्त वडिलांच्या प्रणासाठी. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
राम वनवासाला गेलेले आहेत आणि राम वनवासाला जाताना सीता मातेचे शब्द नीट लक्षात ठेवा. सीता माता म्हणते, प्राणनाथ तुम्ही जिथे आहात तिथंच माझं वैभव आहे, मी तुमच्याशिवाय जगू शकणार नाही. लक्ष्मण आपल्या सुमित्रेकडे जातोय आणि सुमित्रेकडं परवानगी मागतोय. हे सगळं आपण जर पाहिलं तर हे सगळं रामराज्य आपल्या जीवनामध्ये आलं पाहिजे. म्हणून काही लोक म्हणतात राम वनवासात गेला आणि तिथे कसं काय झालं. हां, म्हणून तुम्हाला सांगितलं, वनवासात गेल्यानंतर केवटाच्या सारख्याच्या घरी जाऊन जेवावं, निशाचराच्या घरी जाऊन जेवावं, अहिल्याचा उद्धार विश्वामित्रांबरोबर जनक नगरीत जात असताना करावा, शबरीची बोरं खावीत, आदिवासी लोकांमध्ये राहावं. हा पूर्ण पुरुषोत्तम प्रभू राम समजून घ्यायचा असेल आणि देशाला रामराज्य पुन्हा आणून द्यायचं असेल तर त्यावेळची पुरोगामी आध्यात्मिक लोकशाही आम्हाला पाहावी लागेल. प्रभू रामानं त्या ठिकाणी ज्यांना घरामध्ये पण प्रवेश नाही, उंबऱ्याच्या बाहेर प्रवेश आहे, अशा लोकांना गळ्याला लावलंय, अशा लोकांचा उद्धार केलाय. म्हणून वनवासात जरी ते गेले असतील तरी काय आहे, त्या ठिकाणी रामराज्य केलेलं आहे.
तुका प्रभु देश विदेश, तुका प्रभु देश विदेश, तुका प्रभु देश विदेश, तुका प्रभु देश विदेश, भरिया खाली नाही लेश, भरिया खाली नाही लेश, भरिया खाली नाही लेश, नाही लेश.
म्हणून प्रभू राम तुका प्रभू देस विदेश बरिया खाली नाही लेस, अशी एकही जागा नाही जिथे प्रभू रामाचं त्या ठिकाणी लोकांना दर्शन होत नाही. आणि म्हणून ते वनवासामध्ये जरी गेले असतील ना, लक्षात ठेवा, जो राजा असतो, घरातला कर्ता पुरुष असतो, तो ज्यावेळी निघून जातो ना त्यावेळी घरच्यांना विचारा काय परिस्थिती बाळासाहेब. प्रभू राम वनवासात जरी गेले ना, तो राजा होता, हो राजा होता, प्रभू राम राजा होता. आणि राजा असणाऱ्या प्रभू रामाबरोबर त्याचं वैभव पण वनात निघून गेलं. जिथे राजा जातो त्याच्या मागे त्याचं वैभव जातं.
राजा चाले ते वैभव सांगाते, राजा चाले ते वैभव सांगाते राजा चाले वैभव सांगाते राजा चाले वैभव सांगाते हे काय लागते सांगावे हे काय लागते सांगावे
एखादा गावातला चांगला माणूस निघून गेला, गाव उदास होता. तालुक्यातला गेला, तालुका उदास. जिल्ह्यातला गेला, जिल्हा उदास. तसा प्रभुराम अयोध्येतून निघून गेले ना, राजा चाले तेथे वैभव सांगाते, हे काय लागावे सांगाते. त्या राजाला सांगावं लागत नाही, माझ्याबरोबर चला. राम राज्याची सुरुवात तिथून झालेली आहे. पुन्हा सीतेचा शोध आहे. किष्किंधा नगरीमध्ये गेलेले आहेत. आपल्या बाहुबळावर आपल्या भावाच्या पत्नीला मांडलिकत्व करून घेणारा वाली, त्याचा वध केलेला आहे. आणि वध केल्यानंतर मग आपली गादी लगेच त्याची आपल्या भावाला दिली नाही लक्ष्मणाला. ती गादी कुणाला दिली? सुग्रीवाला दिली. झाले रामराज्य. रामराज्य कुठे कुठे आहे? पुन्हा एकदा सगळी वानर सेना एकत्र केलेले आहे. लंकेवर आक्रमण केलेलं आहे. आणि आक्रमण केल्यानंतर पुन्हा तिथे रामराज्य कसं आलं ते सांगतोय. केला रावणाचा वध, अवघा तोडिला संबंध, लंका राज्य विभीषणा केली चिरकाळ स्थापना. विठाल. रावणाचा वध केला, लंका प्राप्त केलेली आहे, पण लंका स्वतःला घेतली नाही. जो प्रभू रामाचा भक्त बिभीषण आहे, लक्ष्मणासाठी पण नाही. कुबेराचं पूर्वीचं राज्य जे रावणानं ताब्यात घेतलेलं होतं, इतकं समृद्ध राज्य, थोडाही मनामध्ये लोभ निर्माण झाला नाही. आणि एका क्षणामध्ये लंका राज्य बिभीषणा केली चिरकाळ स्थापना. म्हणजे अयोध्येमध्ये पुन्हा येण्या अगोदर कुठे कुठे रामराज्य झालं हे जर आपल्या लक्षात आणून घ्यायचं असेल तर तुकाराम महाराज म्हणतात, प्रभू रामाच्या या जीवन क्रमानं अवघ्या सृष्टीची नर नारी बाळे इतके आनंदले, इतके आनंदले की त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता.
झाले रामराज आनंदले सकळे, झाले रामराज आनंदले सकळे, झाले रामराज आनंदले सकळे, झाले रामराज तुका म्हणे गाई वासे तुका म्हणे गाई वासे झाले राम आनंद झाले राम आनंदले सकळे राम.
इतकं सुंदर वर्णन तुकोबारायांनी केलंय. झाले रामराज्य आनंदले सकळे. पशु पक्षी गाई वत्से नरनारी बाळे, अरे सगळ्यांना आनंद झालेला आहे. म्हणून प्रभू राम जन्माला येण्या अगोदर पासून जो आनंद सुरू झालेला होता तो अयोध्येमध्ये पुन्हा जाईपर्यंत प्रभू रामांची पावलं जिथे जिथे लागली तिथे तिथे रामराज्य झालं, याची कल्पना जगद्गुरु तुकोबारायांना होती. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
झाले रामराज्य काय उणे आम्हासी, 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 झाले रामराज्य काय उणे आम्हासी. धरणी धरी पिके गाई ओढल्या म्हशी, धरणी धरी पिके गाई ओढल्या म्हशी, राम वेळोवेळा मी गाऊ ओविये, राम वेळोवेळा मी गाऊ ओविये.